मालेगाव महानगरपालिका यांच्याकडून विकसित भारत संकल्प यात्राचे आज मालेगावी स्वागत करण्यात आले. सदर यात्रा मालेगाव शहरात मनपा हद्दीत 28 डिसेंबर ते 8 जानेवारी 2024 पर्यंत 12 दिवस 24 ठिकाणी वेगवेगळ्या प्रभागात सकाळी 11 ते 2 व दुपारी 4 ते 8 या वेळेत विविध स्टॉलद्वारे नागरिकांच्या मदतीला असणार असून यामध्ये भारत सरकारचे आयुष्यमान भारत कार्ड योजना, प्रधानमंत्री आवास योजना, PM Svanidhi योजना, उज्ज्वला योजना, मुद्रा योजना, आधार कार्ड अपडेशन, आरोग्य शिबिर, दीनदयाळ अंत्योदय योजना यासारख्या विविध योजनांची जनजागृती व्हावी, माहिती व्हावी, तसंच त्यांना लाभ मिळावा, जे लाभार्थी असेल, जे या योजनापासून वंचित आहे अशा नागरिकांना लाभ मिळावा म्हणून प्रयत्नशील असणार असून आज या रथयात्रेचा नामदार दादाजी भुसे यांच्या हस्ते स्वागत करण्यात आले. तसेच नामदार दादाजी भुसे यांनी अधिकाऱ्यांना सांगितले की नागरिकांना हेलपाटे मारायला नका लावू, त्यापेक्षा त्यांच्यापर्यंत आपण स्वतः पोहोचा असे निर्देश त्यांनी यावेळी दिले. यावेळी मंचावर नामदार दादाजी भुसे यांच्यासहित आमदार मुक्ती इस्माईल, अप्पर पोलीस अधीक्षक अनिकेत भारती, प्रांत अधिकारी नितीन सदगीर, आयुक्त रवींद्र जाधव यांच्यासहित विविध अधिकारी, सामाजिक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच प्रातिनिधिक स्वरूपात काही लाभार्थींना यावेळी योजनांचा लाभही देण्यात आला. बघूया सविस्तर या संदर्भातील सखोल माहिती या व्हिडिओ बातमीद्वारे. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी मालेगाव विभागीय संपादक हरीश मारू. इथे महानगरपालिकेने काउंटर लावलेले आहेत. याच्यामध्ये प्रधानमंत्री आवास योजना सहित आधार कार्डची अपडेट, त्याचबरोबर आरोग्य संदर्भात किंवा स्वनिधी योजना संदर्भात आणि नागरिक आज या योजनेचा इथे फायदा घेताना नागरिक इथे मोठ्या प्रमाणात इथे येऊन आपल्या त्या यात्रेसंदर्भात किंवा काय योजना त्या संदर्भात माहिती घेऊन त्याला अपडेट करतायत. काय नाव ताई तुमचं आणि काय म्हणाल तुम्ही?
अनिता वाल्मिक कोकंदे. मी आशा वर्कर असून मला शासनाने माझं घर कच्चं असल्यामुळे पक्कं झालं, हे शासनाने लाभ दिला, त्यामुळे धन्यवाद.
हा, कुठे राहता तुम्ही आणि काय लाभ मिळाला नेमका?
बालाजी नगर,
बालाजीनगर कुठे?
अयोध्यानगरच्या पुढे.
मालेगावात. हां, काय लाभ मिळाला आपल्याला?
घरकुलचा.
म्हणजे नेमकं काय मिळालं? घर मिळालं तुम्हाला?
घरनी पैसे मिळाले.
किती पैसे मिळाले सांगा ना.
2 लाख, 2.5 लाख.
2.5 लाख मिळाले तुम्हाला घरकुल योजनेसाठी.
2 लाख.
ठीक आहे. ताई, तुमचं काय नाव आहे?
सुनीता दीपक शिंपी, कलेक्टर पट्टा.
कुठे राहतात तुम्ही? काय म्हणाल तुम्ही, काय मिळालं तुम्हाला? कुठल्या योजनेचा लाभ मिळाला गव्हर्नमेंटकडनं? काय म्हणाल?
आम्हाला घरकुल आवास योजनेचा लाभ मिळाला 2.5 लाख.
हां, कुठला?
घरकुल आवास योजनेचं
हां, काय मिळालं नेमकं? किती रुपये मिळाले?
पैसे मिळाले 2.5 लाख रुपये.
2.5 लाख रुपये तुम्हाला मिळाले. काय म्हणाल तुम्ही शासनाच्या या उपक्रमाबद्दल काय म्हणाल?
धन्यवाद.
कोटी कोटी.
मिळाल्यानंतर आमचं घर
ठीक आहे. दादा, काय नाव तुमचं, कुठे राहता आणि काय म्हणाल?
साहेबराव नामदेव बाविस्कर, स्वप्नपूर्ती नगर.
कुठे राहतात? हां, काय काय म्हणाल तुम्ही, काय कसला फायदा झाला तुम्हाला?
मी पहिले भाड्याच्या घरात राहत होतो.
हां,
शासनाच्या आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या याच्याने मला घरकुल योजना मिळाली आणि माझं आज पक्कं घर झालेले आहे.
किती रुपये मिळाले तुम्हाला?
2.5 लाख मिळाले. हां, मी शासनाचे, महानगरपालिकाचे आभार मानतो.
आता तुम्ही तुमच्या स्वतःच्या या योजनेमुळे तुम्ही स्वतःच्या घरात आता वास्तव्य करत आहात.
हा, स्वतःच्या घराचं स्वप्न पूर्ण झालं,
शासनाच्या या योजनेमुळे तुमचं जे स्वप्न होतं घरातलं ते पूर्ण झालं असं म्हणाल का तुम्ही?
पूर्ण झालेले. हां.
ओके, धन्यवाद. हा दादा, तुमचं नाव काय आणि काय म्हणाल आपण?
मांगीलाल बाळगू बागुल, कलेक्टर पट्ट्यात.
कुठे राहता? हां, काय म्हणाल आपण?
PM Svanidhi निधीचा लाभ भेटल्याबद्दल आभार मानतो.
काय मिळालं नेमकं? PM Svanidhi म्हणजे नेमकं काय, कसा लाभ मिळाला?
10,000 रुपये धंद्यासाठी भेटले, धंद्यासाठी.
10,000 रुपये बिझनेससाठी. तुम्ही काय करता, कुठला धंदा करताय?
हा, कटलरी चाललो होतो, कटलरी.
हां, अच्छा, या योजनेमध्ये तुम्हाला मिळालेल्या पैशामुळे तुमच्या या बिझनेसमध्ये तुम्हाला फायदा झाला ना?
हो,
बरं, मग सरकारच्या या योजनेमुळे आपण काय म्हणाल या योजनेच्या संदर्भात?
योजने समजा काही नाही, काही असा लाभ सगळ्यांना भेटावा, गरिबांना परिस्थिती सुधारते याच्यातनं.
बरं, याच्यात तुम्हाला महानगरपालिकेचं पण काही मदत मिळाली का?
हा, हे याच मार्फत मिळाली, याच्या पहिले
यांच्यामार्फत महानगरपालिका आणि सरकारच्या शासकीय योजनेचा आपल्याला लाभ मिळाला.
लाभ मिळाला.
ओके, धन्यवाद. क्या नाम है, कहाँ रहते आप?
मेरा नाम फिरोज शेख है.
हाँ
मैं मुशर्रफ चौक नयापुरे में रहता हूँ.
हाँ, क्या करते हो आप?
हाँ, ये मैं धंधा करता हूँ सर, सब्जी तरकारी,
काय का धंधा करते हो? सब्जी तरकारी काय के ऊपर बेचते हो? गाड़ी के ऊपर?
ठेले के ऊपर, ठेले के।
ठेले. अच्छा, क्या क्या बोलोगे आप? क्या बोलो ना, क्या बोलोगे आप?
मैं तो ये शुक्रिया अदा मानता हूँ कि मुझे 10,000 का लोन अभी बैंक की तरफ से मिला है,
लोन मिला है क्या, क्या मिला है?
लोन मिला पर हाँ
पंतप्रधान स्वनिधि योजना के अंतर्गत. अच्छा, 10,000 रुपये आपको मिला.
मिला
अच्छा, इसका बेनिफिट आपको हो रहा.
हो रहा।
ठीक. काय म्हणाल तुम्ही?
आमचा गट सर्वज्ञ महिला बचत गट. आम्हाला सगळ्यात आधी बँकेकडून 1 लाखाचे कर्ज मंजूर करून मिळाले. आम्ही त्याच्यातून व्यवसाय सुरू केला. आम्हाला व्यवसायातून भरपूर चांगल्या चांगल्या प्रकारे प्रॉफिट पण मिळाला. त्यानंतर आम्हाला आता 5 लाखाचे कर्ज मंजूर करून मिळाले.
किती?
5 लाखाचे कर्ज
5 लाखाचे कर्ज मिळाले. कोणाकडनं,
स्टेट बँकेकडून, भारतीय स्टेट बँक,
कुठल्या योजनेखाली?
डे युनियन डे युनियन कंपनी योजनेकडून.
हां, बरं, योजना सरकारची कोणती होती?
सांगा.
हां,
NULM ह्या योजनेतर्फे कर्ज मंजूर.
5 लाख रुपये मिळाले. आणि पूर्वी पण तुम्ही बचत करत होता, कुठला बिझनेस करत होता? कापडाचाच का?
आम्ही मशनी घेतले होते त्याच्यातून.
हां,
आम्ही मशनी घेतल्या त्याच्यातून शिलाई मशीन.
अच्छा, आणि आता त्याच्यातच परत ते करणार आहात का?
नाही, आम्ही रेडीमेड कपडे त्याच्यातून व्यवसाय सुरू करणार आहोत.
बरं, मग तुम्ही काय म्हणाल याच्यातनं तो तुम्हाला जो बेनिफिट मिळाला?
आम्हाला आधी बँकेकडून आम्हाला म्हणजे बँकेची काहीच माहिती नसल्यामुळे आम्हाला बँकेकडून आता भरपूर प्रकारची माहिती पण मिळाली. बचत गट कसा चालवायचा याचे पण आम्हाला समजले, कसं चालवायचा, कर्ज कसं फेडायचं.
अच्छा, ठीक आहे. आणि काय म्हणाल तुम्ही?
माझं नाव रवींद्र रामदास पाचपुते, संगमेश्वर.
हां.
पंतप्रधान स्वनिधी या योजनेने मला 10,000 दिले.
हां. काय करता तुम्ही?
माझा व्यवसाय खारी पाव सायकल, हां, सायकलीवर मालिक तो.
कशावर? सायकलीवर गाडी चालवता. तुम्हाला किती रुपये मिळाले?
मला 10,000 मिळाले.
बरं, आपण बघतोय मालेगाव महानगरपालिकेतर्फे हे आरोग्य शिबिर इथे आहे, तर आपण त्या संदर्भात माहिती जाणून घेऊया यांच्याकडनं. ताई, काय म्हणाल आपण, नेमकं काय आहे आज हा?
हा NCD programme आहे. याच्यात ना म्हणजे 30 वर्षानंतर जे आयुष्मानचं कार्ड बनते 5 लाखापर्यंत, त्याच्यात जर कोणाला BP, sugar, थायरॉइडची टेस्ट म्हणा, जे काही आहे ते आपण चेक करून त्यांना रिपोर्टिंग देतो. त्याच्या बेसवर त्याला गव्हर्नमेंट फ्री ट्रीटमेंट देणार आहे, म्हणून हे सगळ्या इन्व्हेस्टिगेशन केल्या जातात गव्हर्नमेंटमध्ये.
अच्छा, तर या इन्व्हेस्टिगेशन इथे केल्यानंतर आयुष्यमान कार्ड तुम्ही त्या पद्धतीने देणार आहात काय?
नाही, आयुष्यमान कार्ड ऑलरेडी तयार होतंय. जर आपल्याला जर इथं काही डायग्नोसिस आढळला तर तो भविष्यात कुठेही प्रायव्हेटमध्ये म्हणा, कुठेही त्या कार्डच्या बेसवर ट्रीटमेंट तो घेऊ शकतो. ह्या बेसने उद्देशाने हे सर्व चालू करण्यात आलेले.
तर हे स्टॉल आज इथे आहे, परत नंतर लोकांना जर संपर्क करायचा असेल तर कुठे का?
हो हो हो, याचं नागरी आरोग्य केंद्र संगमेश्वर इथं त्याचं रोज 10 ते 12 पर्यंत टायमिंग असतं ब्लड इन्व्हेस्टिगेशन वगैरेचा. त्याच्यात तिथं तुम्ही केव्हाही करू शकतात. आणि हेच स्टॉल परत आता नगरपालिकेत शेड्यूल लावून प्रत्येक ठिकाणी जागोजागी हे कॅम्प चालू होणार आहे.
हे मोफत कॅम्प आहे आपला महानगरपालिकेकडनं, हा मोफत कॅम्प.
हो, मोफत कॅम्प आहे, महानगरपालिकेत मोफत कॅम्प आहे.
याची नेमकी मदत लोकांना अजून काय होऊ शकते?
याची लोकांना मदत म्हणजे कोणाला जर म्हणजे लोक कमी जर नसेल तर तो माणूस तिथं म्हणजे फ्रीमध्ये इन्व्हेस्टिगेशन करून त्याचा इलाज तो करू शकतो.
आपण बघतो इथे आज विकसित भारत संकल्प यात्रेनुसार इथे आधार कार्डच्या अपडेट्स म्हणा किंवा आधार कार्डच्या संदर्भात सुद्धा इथे आपण जाणून घेऊ यांच्याकडनं माहिती. क्या बोलेंगे आप, क्या चल रहा आपका यहाँ पे?
आधार कार्ड जो 2011 में बना था, जिन लोगों का आधार कार्ड नहीं आया है अभी तक, उन लोगों का आधार कार्ड के यहाँ पर निकाल के दिया जा रहा है. जिनके ऊपर मोबाइल नंबर नहीं है आधार कार्ड पर, उनका आधार अपडेट, मोबाइल नंबर अपडेट करके दिया जा रहा है.
अच्छा, काय आपण नेमकी काय माहिती द्याल, कशासाठी आपला हा स्टॉल आहे आणि त्याच्या योजना काय आहेत आणि काय काय डॉक्युमेंट्स आवश्यक आहेत किंवा काय काय सांगाल?
सर्वप्रथम सर्वांना आपलं जे शासन आपल्या दारी आणि विकसित भारत संकल्प यात्रा ही आपल्या केंद्र शासनाची एक महत्त्वपूर्ण अशी योजना आहे, जी आपल्या आज मालेगाव शहरात आलेली आहे. योजनेचं उद्दिष्ट एकच आहे, तळागाळातील आणि शेवटचा जो लाभार्थी यापर्यंत आपल्या शासनाच्या ज्या विविध विभागांअंतर्गत ज्या योजना चालतात त्या योजना आपल्या सामान्य नागरिकांपर्यंत पोहोचवल्या गेल्या पाहिजे. त्याच्यासाठी आपण शासन आपल्या दारी हा उपक्रम सुरू होता. त्या अनुषंगानेच विकसित भारत म्हणजे आपलं गेल्या 10 वर्षापासून काय काय योजना आपण सामान्य लोकांना देत आहोत याची एक ओळख म्हणून आपण ही संकल्प यात्रा राबवत आहोत.
हां, नाही, तुम्ही तुमच्या विभागातले माहिती,
आता यामध्ये आपल्याकडे आयुष्यमान भारत हा विभाग येत असतो. आयुष्यमान भारत हा विभाग आपल्याकडे असल्याने त्याच्यात आयुष्यमान लाभार्थी हा आपण कुठलाही जो सामान्य भारताचा नागरिक असेल हा लाभ घेऊ शकतो. या अगोदर खूप निर्बंध आणि निर्णय म्हणजे नियम लागू केलेले होते. आता तसं काही नियम नाही आहे. कोणीही नागरिक आपलं आयुष्यमान कार्ड हे जनरेट करू शकतो.
म्हणजे ज्याच्याकडे पिवळं कार्ड आहे, व्हाईट कार्ड आहे किंवा केसरी कार्ड आहे, कोणी घेऊ शकतं का?
तो सामान्य नागरिक देखील आपलं आयुष्यमान कार्ड हे काढू शकतो.
हां, त्याला काढण्यासाठी काय काय डॉक्युमेंट्स?
त्यासाठी त्याने फक्त अनिवार्य एकच आहे, त्याचं आधार कार्ड असणं आवश्यक आहे आणि तहसील विभागाअंतर्गत दिले जाणारं रेशन तिथं त्याचं आधार कार्ड हे लिंक असणं महत्त्वाचं आहे, तरच त्याचं आयुष्यमान कार्ड हे कार्ड तयार होण्यात येईल.
हां,
आता या कार्डचा फायदा असा आहे, याच्यात 5 लाखापर्यंत त्याला शासकीय रुग्णालय किंवा इतर खाजगी रुग्णालयांमध्ये उपचार घ्यायचा असेल तर तो मोठ्या मोठ्या ठराविक आजारांवर त्याचे उपचार घेऊ शकतो मोफत,
ठराविक आजारांवर.
ठराविक आजारांवर.
अच्छा, मग हे
आणि यासाठी शासनाने घालून दिलेले निर्णय त्याला लागू राहतील आणि हॉस्पिटल देखील त्याच्यासाठी टायअप केले गेलेले आहे. तर त्याची यादी आपल्या मेरा आयुष्यमान भारत या वेबसाईटवर देखील अवेलेबल आहे.
विकसित भारत संकल्प यात्रेच्या याच्यामध्ये मालेगाव महानगरपालिका यांनी पुढाकार घेतलेला असून त्यांनी वेगवेगळ्या ठिकाणी आपण मालेगाव शहरात आपण बघतोय की वेगळ्या वेगळ्या ठिकाणी वेगळ्या वेगळ्या प्रकारचे स्टॉल लावून घेतलेले आणि कशा पद्धतीचं हे कुठून कुठपर्यंत असणार, कुठे कुठे स्टॉल असणार या संदर्भात जाणून घेऊया आपण. महानगरपालिकेचे अधिकारी पंकजी सोनवणे आपल्याबरोबर, बाविस्कर साहेब इतरही अधिकारी आहे. हां, काय म्हणाल आपण?
सदरची महत्त्वाकांक्षी योजना ही माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची आहे. विकसित भारत संकल्प यात्रा या अशी ही मोहिमेचं नाव आहे. या मोहिमेच्या माध्यमातून आपण केंद्र शासनाच्या ज्या विविध योजना आहेत, जसे की पंतप्रधान आवास योजना, मुद्रा योजना, PM Svanidhi आणि इतरही ज्या शासकीय योजना आहेत त्या योजनांची माहिती सामान्य नागरिकांना व्हावी या हेतूने आपल्या मालेगाव महानगरपालिका क्षेत्रात दिनांक 28 डिसेंबर म्हणजे आजपासून ते 8 जानेवारी 2024 पर्यंत एकूण शहराच्या 24 ठिकाणी सकाळी 11 ते 2 आणि दुपारी 4 ते 8 अशा दोन सत्रामध्ये हे कॅम्प लावलेलं आहे. या कॅम्पच्या माध्यमातून आपण सर्व नागरिकांना आवाहन करतो की केंद्र शासनाच्या ज्या योजना आहेत त्या योजनांचा लाभ इथे आमच्या काउंटरवर येऊन घ्यावा. जसे की आयुष्यमान भारत योजना आहे, आयुष्यमान कार्ड आहे, आभा कार्ड आहे, त्यानंतर पंतप्रधान आवास योजनेची माहिती आहे. असे आधार कार्डचं अपडेशन देखील आपल्याकडे इथे या कॅम्पमध्ये आहे. आणि यासोबतच सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मालेगाव महानगरपालिकेने या कॅम्पमध्ये आपला हेल्थ चेकअप कॅम्पसुद्धा तिथे स्टॉल लावलेला आहे. नागरिकांनी येऊन त्या स्टॉलची मध्ये माहिती घ्यावी, आपला चेकअप करून घ्यावा आणि सोबतच आपण क्षयरोग निदानचा देखील स्टॉल इथे लावलेला आहे. या सर्व माध्यमातून मालेगाव महानगरपालिकेच्या क्षेत्रातील सर्व नागरिकांना माननीय आयुक्त तथा प्रशासक रवींद्र जाधव यांच्यातर्फे आवाहन करण्यात येते की आपण या सर्व योजनांचा लाभ घ्यावा आणि मालेगाव महानगरपालिकेला सेवेची संधी उपलब्ध करून द्यावी.
सोनवणे साहेब, आपण हे सांगितलं की पण हे स्टॉल शहरात कुठल्या कुठल्या एक काही ठराविक काही जागा वेगळ्या वेगळ्या भागातला जागा सांगा आणि हे सगळं मोफत असणार आहे ना सगळ्या हेल्थ वगैरे या पण?
हे सर्व मोफत असणार आहे चेकअप. फक्त आधार कार्डचे जे असेल ती नॉर्मल फी असेल तुमची, जी काही VLA fee असते ती फी देखील दिली जाणार आहे, तुमच्याकडनं घेतली जाणार आहे. आणि मालेगाव शहरात चारही प्रभागांमध्ये, मालेगाव महानगरपालिकेचे चारही प्रभाग आहेत, या चारही प्रभागांमध्ये सकाळी 11 ते 2 आणि 4 ते 8 जे विशेष करून जे आपले बाजारपेठेची ठिकाणं आहेत, मुख्य रस्ते आहेत, या ठिकाणावर हा विकसित भारत संकल्प यात्रेचा रथ जाणार आहे.
महोदयांच्या संकल्पनेतून हा रथ आता 15 दिवस का 12 दिवस प्रत्येक शहराच्या भागामध्ये त्या ठिकाणी तो जाईल आणि त्या माध्यमातून त्या लाभार्थ्यांना योजनांची पण माहिती मिळेल आणि त्या योजनेच्या प्रत्यक्ष कृतीमधून लाभ पण त्या ठिकाणी मिळणार आहे. त्या योजनांचा लाभ त्या पात्र लाभार्थ्याला मिळवून देणं यासाठी ही संकल्प यात्रा संपूर्ण भारतामध्ये प्रधानमंत्री महोदयांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या संकल्पनेतून प्रगती पथावर आहे. त्याचाच एक भाग म्हणून मला वाटतं की आज आपल्या मालेगाव महानगरपालिकेच्या माध्यमातून वेगवेगळ्या योजनेच्या पात्र लाभार्थ्यांना प्रत्यक्ष लाभ आज त्या ठिकाणी आपण देतो आहोत. महानगरपालिकेच्या सोबतच मग महसूल डिपार्टमेंट असेल आणि इतरही डिपार्टमेंट, आरोग्य विभाग असेल, शासनाचे वेगवेगळे जे डिपार्टमेंट्स असतील त्यांना माझी सूचना असणार आहे, त्या लाभार्थ्याने आपल्या कार्यालयामध्ये येऊन हेलपाटे मारण्याच्या पेक्षा आपण त्या लाभार्थ्यापर्यंत पोहोचलो पाहिजे. त्या योजनेचा लाभ आपण त्या लाभार्थ्याला मिळवून दिला पाहिजे. या दृष्टिकोनातून आपण सर्वांनी कार्य करण्याची आवश्यकता आहे. आणि म्हणून माझी विनंती असणार आहे, हा एक दिवसाचा कार्यक्रम न राहता ही सतत निरंतर चालणारी जी प्रक्रिया आहे, याच्या माध्यमातून शेकडो नव्हे हजारो लाभार्थ्यांना आपण लाभ त्या ठिकाणी मिळवून देण्याची आवश्यकता आहे. आता जसं मनोगत व्यक्त करण्यात आलं की प्रत्येक कुटुंबापर्यंत शासनाच्या एक तरी योजनेचा लाभ त्या ठिकाणी पोहोचला पाहिजे आणि म्हणून त्या दृष्टिकोनातून आपण सर्वांनी कार्य संपन्न करावं अशी माझी सूचना विनंती असणार आहे. आपण बघितलं असेल की पाठीमागच्या काळामध्ये महाराष्ट्र शासनाच्या वतीने शासन आपल्या दारी, याचा अर्थ काय की सरकारची जी योजना आहे लाभ मिळवून देण्याच्यासाठी त्या पात्र लाभार्थ्याच्या घरापर्यंत, त्या गावापर्यंत, त्या गल्लीपर्यंत शासकीय अधिकारी कर्मचारी असतील, कार्यकर्ते असतील, या माध्यमातून त्यांच्या कागदपत्रांची पूर्तता करण्यात येते आणि त्या लाभार्थ्याला त्या कार्यालयाच्या पर्यंत वारंवार हेलपाटे न मारता त्या योजनेचा लाभ त्या ठिकाणी मिळवून दिला जातो. मालेगाव पुरतं जर बोलायचं झालं तर या कार्यक्रमाच्या निमित्ताने मला सगळ्यांना अतिशय आनंदाने आणि नम्रतेने सांगायचं आहे की साधारणपणे 12,000 पेक्षा जास्ती लाभार्थ्यांना त्यांचे जातीचे दाखले मिळवून देण्यामध्ये आपण यशस्वी झालेलो आहोत. आपल्याला माहिती आहे की एक जातीचा दाखला काढणं, त्याच्यासाठी लागणारे कागदपत्रांची पूर्तता करणं, तो जातीचा दाखला जर त्या पात्र कुटुंबाकडे जर नसला तर त्याच्या मुलांना शिक्षणाला अडचणी येतात.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.